पंढरपुरात पडलेले खड्डे, पंढरपुरात पडलेले खड्डे, जे रस्ते आहेत त्याची चाळण अक्षरशः pandharpur शहरात झाले. हे निष्क्रिय प्रशासन आहे, निष्क्रिय अधिकारी आहेत, निष्क्रिय ठेकेदार आहेत. त्यांच्या ह्या कर्मामुळं आज पंढरपूरकरांना व येणाऱ्या भाविकांना ही अशी या मेणबत्त्या लावण्याची वेळ आली आहे.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. pandharpur शहरातील विविध भागातील चौका चौकात विविध मार्गांवर सध्या प्रचंड प्रमाणामध्ये खड्डे पडल्यामुळे नागरिक व भाविकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. याचाच निषेध म्हणून पंढरपुरातील महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने रस्त्यांवरील खड्ड्यात मेणबत्त्या लावून अनोखे आंदोलन करण्यात आले.
पंढरपुरात पडलेले खड्डे, रस्त्याचे पडलेले खड्डे, रस्त्याला पडलेले खड्डे, रस्त्याला पडलेले खड्डे. नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ. आता या pandharpur शहर आहे, तीर्थक्षेत्र आहे, लाखो करोडो भाविक ह्या pandharpur शहरामध्ये रोज रोज ये जा करत असतात. पण ह्या pandharpur शहरातल्या रस्त्याची दुरावस्था फार झालेली आहे. पूर्ण अक्षरशः अख्खा pandharpur जे आहे, जे रस्ते आहेत त्याची चाळण अक्षरशः pandharpur शहरात झाली आहे. हे निष्क्रिय प्रशासन आहे, निष्क्रिय अधिकारी आहेत, निष्क्रिय ठेकेदार आहेत. त्यांच्या ह्या कर्मामुळं आज पंढरपूरकरांना व येणाऱ्या भाविकांना ही अशी या मेणबत्त्या लावण्याची वेळ आली आहे. कारण पाणी साठले, खड्डा पडलेला आहे, भाविकाला येणाऱ्या नागरिकाला खड्डा दिसत नाही. म्हणून आम्ही आमच्या सगळ्या ह्या मित्र कंपनीच्या वतीनं, समूहाच्या वतीनं आम्ही मेणबत्ती लावून शासनाचा प्रतिकात्मक निषेध केलेला आहे.
यावेळी बोलताना महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव म्हणाले की pandharpur शहरातील रस्त्यांची चाळण झाली आहे. ऐन पावसाळ्यात भाविकांना आणि नागरिकांना याचा खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मात्र pandharpur नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम खाते आदी प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष आहे. त्यामुळे पडलेले हे खड्डे भाविकांना दिसावेत व हा ज्वलंत प्रश्न प्रशासकीय अधिकारी यांनाही कळावा म्हणून आम्ही आज या खड्ड्यात मेणबत्त्या लावून पेटवल्या आहेत. जर तातडीने हा प्रश्न सोडवला गेला नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी गणेश अंकुशराव यांनी दिला आहे. हे खड्डे बुजवलेच पाहिजेत अशा जोरदार घोषणा यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी दिल्या.
कारण मेणबत्ती लावल्यामुळं येणाऱ्या भाविकांना आणि येणाऱ्या अधिकाऱ्यांना तरी हे खड्डे दिसावे आणि एखाद्या भाविकाचा, एखाद्या नागरिकाचा जीव वाचावा अशी मागणी आम्ही ह्या माध्यमातून करतोय. येणाऱ्या काळामध्ये pandharpur नगरपालिकेनं, प्रशासनानं, सार्वजनिक बांधकाम विभागानं ह्याची गंभीर दखल नाही घेतली तर लोकशाही मार्गानं आम्ही विविध प्रकारचे आंदोलन करू. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.